मुलं व्यसन करतात त्यांची पार्श्वभूमी थोडी वेगळी असते किंवा मुली व्यसन करतात त्यांची पार्श्वभूमी वेगळी असते.
हं.
ते एक संस्कृती जी आपण म्हणतो, आईवडिलांनी जी संस्कृती मुलांवरती रुजवणं आवश्यक होतं ती त्यांच्याकडनं आईवडिलांकडनंच झालेली नसती. आणि मग आईवडीलच कुठंतरी दारू पार्ट्या किंवा करणारे जर असतील तर ही मुलंसुद्धा या ठिकाणी थोडा त्या मार्गाकडे जाण्याच्या दृष्टीने आकृष्ट होऊन जातात. म्हणजे असे पब ज्यांचे आहेत त्यांचं शंभर दीडशे कोटी रुपये मंथली फक्त भाड्याचा इन्कम आहे.
हं.
त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज भाड्याने दिलेल्या आहेत, त्यातून शंभर एक कोटी रुपये त्यांना असे मिळतात.
बरोबर.
तरीसुद्धा हे पब का चालवतात हे मला खरोखर आश्चर्य वाटतं की माझा मुलगा हा सिगरेट ओढून आलाय किंवा दारू पिऊन आलाय किंवा ड्रग्ज घेऊन आलाय, आईवडील त्याच वेळेस त्याला कंट्रोल का करत नाहीत?
दारू पिऊन आलाय. हं.
की जे राजकारणी आहेत किंवा जे पोलिसांची मुलं आहेत की बाबांनो तुम्ही या गोष्टीपासून आत्ताच सावध व्हा, तुमचं करिअर खूप मोठं आहे, राजकारणामध्ये तुम्हाला खूप चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. जर तुमचा आज ना उद्या ह्याच्याशी संबंध हा जर समजणार म्हणजे समजणारच, तो एकदा जर बाहेर आला तर तुम्हाला आयुष्यभर फक्त हेच धंदा करावा लागेल.
पुणे गेल्या काही दिवसांपासून जे पुणे विद्येची नगरी म्हणून ओळखलं जायचं ते ओळखलं जात आहे ते पोर्शो कार अपघात असो किंवा काल परवा एक व्हिडिओ समोर आला, त्याच्यामध्ये काही युवक पबमध्ये एका बाथरूममध्ये त्या कमोडवर ड्रग्स घेत होते. हा व्हिडिओ पुढे आल्यानंतर सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे पुणे ड्रग्स कॅपिटल बनतंय का? याच गोष्टीवर बोलण्यासाठी माझ्यासोबत आता आहेत ते ज्यांनी प्रदीर्घ काळ पोलीस सेवेमध्ये कार्य केलेलं आहे, या सर्व गोष्टी ज्यांनी पाहिलेल्या आहेत आणि एकोणीसशे शहाऐंशी साली म्हणजे ज्यावेळी भारतामध्ये ड्रग्स किंवा बाकीच्या गोष्टी स्मगलिंग वाढत होतं त्या काळी ते पकडण्यामध्ये यशस्वी ठरलेले भानुप्रताप बर्गे सर.
नमस्कार.
सर, इरसालमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, काही गोष्टी झाल्या म्हणजे पुणे विद्येचं माहेरघर म्हणलं जातं किंवा काय, आपण पाहतो गेल्या पंधरा दिवसापासून महिन्याभरापासून पुणे ची प्रसिद्धीपेक्षा कुप्रसिद्धी जास्त होते आणि त्याच्यामुळे कुठेतरी गावखेड्यामध्ये बसलेला आमचा व्यक्ती असेल, माणूस असेल, त्याला असं वाटतं की माझ्या मुलाला मी पुण्यात पाठवू का नको, कारण की रस्त्याने चालत असेल तर गाडी उडवेल आणि तो जर पुढं तिथं राहिला तर कुठल्या तरी वेगळ्या वळणाला जाईल आणि तो गांजा आणि ड्रग्सच्या नादी लागेल, असा विचार ह्या गावखेड्यातल्या लोकांमध्ये येतोय. सर, हे पुणे जी कल्चर मुंबईमध्ये होतं, पब संस्कृती, हे हे पुण्यामध्ये पोहोचलंय कसं नेमकं? हे कुप्रसिद्धी का सुरू झाली असं तुम्हाला वाटतं?
की सर्वात प्रथम मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की एखाद्या दुसऱ्या घटनेनंतर आपण जागा होतो. पब काय काल चालू झालेले नाहीत, पंधरा दिवसापूर्वी चालू झालेले नाही आहेत.
बरोबर बरोबर
जो ॲक्सिडेंट झालेला आहे त्या ॲक्सिडेंट पहिल्यांदा झालेला नाही आहे, ह्याच्या अगोदरसुद्धा अल्पवयीन मुलांनी गाडी चालवून त्या ठिकाणी उडवलेले लोक आहेत.
बरोबर
की आपलं दुर्दैव आहे की आपण ही चर्चा करताना की ज्यावेळेस अशा काही घटना घडतात त्या त्याच वेळेस आपण ही चर्चा करतो, परंतु त्यापूर्वीसुद्धा तुम्हाला माहीत होतं, मला माहीत होतं, अर्ध्या पुण्याला माहीत होतं की या ठिकाणी अनधिकृत पब चालवले जातात.
अनधिकृत हे ड्रग्ज त्या ठिकाणी विकलं जातं. मग त्यावेळेस तुम्ही मी काय करत होतो, मी म्हणजे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी असेल ती काय करत होती, उत्पादन शुल्क विभाग असेल तो काय करत होता. मला दोष हा कुणाला द्यायचा असं नाही आहे. आणि खरोखर तुम्ही म्हणता ते आज ज्या ठिकाणी मुलं या ठिकाणी, आता मी स्वतः या ठिकाणी आज आजसुद्धा परराज्यातल्या सात मुलांचा मी पालक म्हणून या ठिकाणी बघतो. त्या मुलांचे पालक ज्यावेळेस अशा काही घटना झाल्या की मला फोन करून विचारतात की साहेब मुलगा किंवा माझी मुलगी बरोबर आहे का, त्या ठिकाणी राहते.
हम्म.
सगळ्यात जास्त काळजी जी असते ती आपल्या आईवडिलांना जास्त असते आणि जर तुम्ही बरोबर राहत नसाल तर त्या ठिकाणी अजून जास्त काळजी असते.
बरोबर, जास्त असते.
परंतु एक मी खूप प्रकर्षाने या ठिकाणी बघितलेलं आहे की मुलं व्यसन करतात त्यांची पार्श्वभूमी थोडी वेगळी असते किंवा मुली व्यसन करतात त्यांची पार्श्वभूमी वेगळी असते.
हम्म.
ते एक संस्कृती जी आपण म्हणतो आईवडिलांनी जी संस्कृती मुलांवरती रुजवणं आवश्यक होतं ती त्यांच्याकडनं आईवडिलांकडनंच झालेली नसती. आणि मग आईवडीलच कुठंतरी दारू पार्ट्या किंवा करणारे जर असतील तर ही मुलंसुद्धा या ठिकाणी थोडा त्या मार्गाकडे जाण्याच्या दृष्टीने आकृष्ट होऊन जातात. आता जी पब संस्कृती आपल्याकडे आली तर नशेचे प्रकार हे पूर्वीसुद्धा केले जात होते, परंतु आता जे कोकेनसारखे असेल, हेरॉईनसारखे असेल, ब्राऊन शुगरसारखे जे प्रकार आलेले आहेत, एल एस डीसारखे काही जे प्रकार आलेले आहेत, हे प्रकार खूप धोकादायक आहेत आणि एक अख्खं जनरेशन त्यातून खराब होण्याच्या मार्गावरती सुरू झालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आता पब संस्कृती का आली आपल्याकडे, तर खरं तर मला नेहमी हे आश्चर्य वाटत असतं की पब कुणाचे आहे हे जर तुम्ही बघितलं तर हे अरबोपती खरबोपती लोक जे आहेत त्यांचे पब आहेत. खरं तर त्यांना अशा पद्धतीने आर्थिक कुठल्याही मार्गाने आर आर्थिक फायदा करून घ्यायची खरोखरच गरज नाही. त्यांचे बिझनेसेस एवढे मोठे आहेत, म्हणजे खरोखर काही लोकांचे असे पब ज्यांचे आहेत त्यांचं शंभर दीडशे कोटी रुपये मंथली फक्त भाड्याचा इन्कम आहे.
हम्म.
त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज भाड्याने दिलेल्या आहेत, त्यातून शंभर एक कोटी रुपये त्यांना असे मिळतात.
बरोबर.
तरीसुद्धा हे पब का चालवतात हे मला खरोखर आश्चर्य वाटतं. तुम्हाला याचं उत्तर माहिती आहे का नाही मला माहीत नाही. आणि मग ही पब संस्कृती आली एकतर साधारणतः की त्याच्यामध्ये एक स्टेटस सिम्बॉल तयार व्हायला लागलं की मी गांजा घेतो म्हणजे अरे हा किरकोळ आहे एकदम, मी सिगरेट ओढतो हा एकदम किरकोळ आहे, म्हणजे काही त्याला स्टेटस नाही आहे. परंतु हा हेरॉईन घेतो म्हणलं की त्याच्याकडे बघण्याचं स्टेटस थोडं वाढलं, कोकेन घेतो, अजून काही कॉस्टली एल एस डी घेतो, मग त्याचं बघण्याचं एक त्या ग्रुपमधलं स्टेटस हे वाढलं जातं.
हम्म.
मला हे समजत नाही की ज्यावेळेस मुलगा किंवा मुलगी घरी येते तर खरोखर हे ड्रग्ज घेणारे मुलं मुली त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला हावभाव किंवा धुंदीमध्येच असतात किंवा नशेचा ते समजू शकतो की माझा मुलगा हा सिगरेट ओढून आलाय किंवा दारू पिऊन आलाय किंवा ड्रग्ज घेऊन आलाय.
धुंदी दिसते, हावभाव दिसते. बरोबर. दारू पिऊन आलाय. हम्म.
आईवडील त्याच वेळेस त्याला कंट्रोल का करत नाही? पहिला मुद्दा हा येतो की बाकी तर आपण ठीक आहे व्यवस्थेच्या बाबतीमध्ये नंतर आपण बोलू शकतो, परंतु घरातूनच जर ह्याचा थोडा परामर्श घेतला गेला आणि घरातूनच हे कंट्रोलिंग चालू केलं तर खरोखर हे मुलांच्या दृष्टीने, तुमचं तर सोडा, पण मुलांच्या आयुष्याच्या दृष्टीने हे खूप फायदेशीर गोष्ट आहे.
बरोबर.
आज सुद्धा की ज्यावेळेस मी कंट्रोलिंग माझ्या मुलांना केलं त्यावेळेस त्यांना वाईट वाटलं, परंतु आज माझी मुलंच मला खुश होऊन म्हणतात की आम्ही त्यावेळेस तिकडे गेलो नाही म्हणून आज आम्ही राहिलो या ठिकाणी.
आपण ह्या गोष्टीकडे येणारच आहोत, पण तुम्ही आपण बोलतानाच बोललो की अनधिकृत पब, म्हणजे लायसन बारचं असतं, तिथं म्युझिक सिस्टीमच्या नावाखाली डी जे लावले जातात आणि तिथं नाचगाणी होतात, मग तो बनतो पब.
बरोबर बरोबर. हम्म.
हे अनधिकृत पब चालवण्यामध्ये हे काही त्या जो चालू करतो त्याचं काम आहे, एकट्याचं काम नाही, त्याला पाठबळ देणाऱ्या यंत्रणाच आहेत. माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्ये काही पब्स आहेत यामध्ये राजकारणी आणि पोलिसांचे मुलं देखील इन्व्हॉल्व आहेत. ही गोष्ट किती खरी आहे?
आपण म्हणताय ते शंभर टक्के खरं आहे. मला या ठिकाणी खरं तर आपल्या माध्यमातून आज मला हे नक्की सांगायला आवडेल की जे राजकारणी आहेत किंवा जे पोलिसांची मुलं आहेत की बाबांनो, तुम्ही या गोष्टीपासून आत्ताच सावध व्हा. तुमचं करिअर खूप मोठं आहे, राजकारणामध्ये तुम्हाला खूप चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. जर तुमचा आज ना उद्या ह्याच्याशी संबंध हा जर समजणार म्हणजे समजणारच, तो एकदा जर बाहेर आला तर तुम्हाला आयुष्यभर फक्त हेच धंदा करावा लागेल. कुठं राजकारणामध्ये तुम्हाला करिअर करता येणार नाही, कुठं पोलिसांच्या मुलांना दुसरं करिअर त्या ठिकाणी शोधता येणार नाही. आज पुण्याच्या संस्कृतीमध्ये आपण बघितलं की त्याच्यामध्ये पब ज्यावेळेस तुम्ही सांगता की चालू होतो तर काही फाईव्ह स्टारमधले पब असतील ते अधिकृत असतील, परंतु कित्येक पब असे आहेत की ज्या ठिकाणी मोकळी जागा दिसली, मुंडव्यासारख्या एरियामध्ये तुम्ही बघितलेलं, आता ते पाडापाडी झालेले आहे, कोरेगाव पार्कसारख्या एरियामध्ये बघितलेले की अनेक अनधिकृतपणे त्या जागेवरती काहीतरी इंटेरियर केलं आणि त्या ठिकाणी ही अशा पब संस्कृती चालू झाली.
बरं.
ज्या ठिकाणी थोडं इझी येणं जाणं सगळ्यांना इझी असतं, ज्या ठिकाणी ॲक्सेसिबिलिटी सगळ्यांना म्हणजे की काही पाहिजे ते त्या ठिकाणी मिळतं. तुम्हाला दारू पाहिजे, ड्रग्स पाहिजे, तुम्हाला चरस पाहिजे, गांजा पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो.
बरोबर.
अशा ह्या पार्श्वभूमीवरती हे जे अनधिकृत क्लब आहेत की आत्ता जर बंद व्हायला ही सुरुवात जर झाली ना तर मला वाटतं की कमीत कमी आपण हे बंद करू शकतो, पण परत चालू होणार नाहीत ह्याच्यासाठी खूप मोठी दक्षता घेणं आपल्याला आवश्यक.
सर, याच्यात दक्षता घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही आपण बोलताना बोललो की बाबा नशा फक्त ड्रग्सच नाही आहे, तो सुरुवात होते गांजा असो किंवा साध्या फेविकॉल असो, सिगरेटपासून सुरुवात होते.
बरोबर आहे, सिगरेटपासून सुरुवात होतं ना.
म्हणजे ज्या ज्या खिशात जेवढा पैसा तेवढे त्याचे नशा मोठी असं म्हणता येईल.
बरोबर, खरं आहे.
आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघितलेलं आहे, तर नेमकं हे सुरुवात होते सिगरेटपासून पोहोचतो शेवटी ड्रग्सपर्यंत, नेमके प्रकार काय आहेत ह्याच्यामध्ये ड्रग्समध्ये?
काय आता तर खरं तर फार पूर्वीपासून आपल्याकडे गावाकडे सुद्धा आफू दिली जायची लहान मुलांना, का तर त्याची तब्येत चांगली राहावी, त्याला झोप चांगली यावी आणि सदृढ व्हावं म्हणून. परंतु त्या आफूचा नंतर वापर आपल्याकडे ड्रग्ज म्हणून केला जाऊ लागला किंवा नशा येण्यासाठी म्हणून करू लागला. हे आफू झाली, चरस झाला, गांजा झाला, हे फार जुन्या काळापासून चालत आलेले प्रकार आहेत.
बरोबर.
त्यानंतरचं जर आपण बघितलं की ज्यावेळेस कम्युनिकेशनची साधनं वाढली, ट्रान्सपोर्टेशनची साधनं वाढली, त्यावेळेस अफगाणिस्तानमधनं आपल्याकडे ज्यावेळेस अफीम यायला लागला किंवा त्या ठिकाणी अफगाणिस्तानमधून आपल्याकडे ब्राऊन शुगर यायला लागलं किंवा हेरॉईन यायला लागलं, त्यावेळेस आपल्याला ह्याच्यात जास्त त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे की ग्रॅव्हिटी जी आहे ह्याची किती मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचं नुकसान होऊ शकतं हे आपल्याला त्या ठिकाणी समजलं.
बरोबर.
आता हे प्रकार जर बघितले तर नशा येणारे खूप काही प्रकार आहेत की अक्षरशः त्याच्यामध्ये की शू पॉलिश आहे, आयोडेक्स आहे, व्हाईटनर आहे, पिणारे लोक आहेत, जसंच हे एल एस डी आहेत, मेफेड्रॉनच्या गोळ्या आता आपण पकडलेल्या, आपण ऐकलेलं आहे की केमिकलचा वापर करून आजकाल नशेचे काही त्या ठिकाणी वस्तू बनवल्या जातात किंवा त्या ठिकाणी टॅबलेट्स बनवल्या जातात. हे नाव वेगवेगळे क्रॅक म्हणून कधी कुणी नाव दिलेलं आहे, कुणी अजून काय त्याला वेगळं नाव दिलेलं आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने ह्याचं नाव परत वेगळं झालेलं आहे. त्याचं केमिकल जे त्याच्यामध्ये मिक्सिंग करण्यात आलेलं आहे त्याच्यामधनं त्याचे वेगवेगळे प्रकार ठरवले जातात.
Compound mixing. सर ठीक आहे, गांजा वगैरे आपण म्हणू की बाबा इथं थोडाफार, पण जास्त येतो बाहेर देशातून. ड्रग्स काय भारतात तयार होत नाही माझ्या माहितीप्रमाणे तरी. मग ज्यावेळेस हे आज या मुलांकडं ग्रॅममध्ये येतं आहे, पण ज्यावेळेस ते किलोमध्ये येतं आहे ह्या भारतामध्ये, त्यावेळेस मग बाकीच्या एजन्सीज काय करतायत? ए टी एस असेल, एन सी बी असेल, ज्या यंत्रणांची जबाबदारी की हे रोखणं आहे.
की खरं तर आजकाल या ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या यंत्रणा ज्या आहेत त्यांना काम करणं थोडं अवघड झालेलं आहे की ह्यातून इन्फॉर्मेशन लवकर मिळू शकत नाही.
बर.
जसं की मी एक माझ्याच काळामध्ये झालेली केस आहे की पैसे भरले, ज्याला ड्रग्स पाहिजे होतं त्यांनी पैसे पेड केले ते श्रीलंकाच्या अकाउंटमध्ये. त्या माणसाने त्याला कॉन्टॅक्ट करून सांगितलं की तुझं ड्रग हे एक फलाना फलाना बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपच्या त्या ठिकाणी बाकडं ठेवलेलं, त्या बाकड्याच्या खाली ते पॅकेट आहे, ते तुझं घेऊन जा पॅकेट. म्हणजे ह्याच्यामध्ये कम्युनिकेशन कुणाचंही झालेलं नाही. याच्यासाठी की काही यंत्रणा अशा असतात आमच्या की ज्यावेळेस पोलीसमध्ये सुद्धा आम्ही काम करतो तर एक वेषांतर करून आपण नेहमीचा शब्द आहे डिकॉय म्हणून किंवा वेषांतर म्हणून, त्या ठिकाणी आम्हाला ते मजूर म्हणून काम करावं लागलं.
बरोबर.
तर मजूर म्हणून आम्ही ज्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन मिळालं. काही डान्स बार्स होत्या, मुंबईमधल्या डान्स बार होत्या, लेडीज ज्या डान्स करणाऱ्या त्या आमच्या इन्फॉर्मर होत्या. की यंत्रणांचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा जे एक लॉ अँड ऑर्डर राबवणाऱ्या यंत्रणा आहेत, ह्या यंत्रणांचे खबरी किती आहेत आणि कुठल्या प्रकारच्या खबरींकडनं कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन मिळते त्याच्यावरती ह्याच्यावरती कंट्रोलिंग करणं किंवा त्याच्यावरती कारवाईसाठी मग त्या ठिकाणी आपल्याला काही मिळणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पहिली गोष्ट.
बरोबर.
दुसरी गोष्ट आहे, जर तुमचेच हँड इन ग्लोज असतील की काही कुठेतरी नीतिमत्ता ठेवावं लागते पोलिसांमध्ये सुद्धा, की पूर्वीचे अधिकारी असेच होते, आम्ही सुद्धा त्यातनंच गेलेलो आहे. सिस्टीमच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही पूर्ण जाऊ शकत नाही, परंतु काहीतरी कुठं मी या फलाना फलाना याच्यामध्ये अजिबात भ्रष्टाचार करणार नाही. नार्कोटिक्समध्ये भ्रष्टाचार न करणारे, नार्कोटिक्समध्ये खूप काही असं खूप अधिकारी असे होऊन गेले की ज्यांनी नार्कोटिक्समध्ये कधी कुठलेही पैसे काही घेतले नाही. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी, मी तर म्हणतो सगळ्याच अधिकाऱ्यांनी कमीत कमी ह्या ड्रग्सच्या बाबतीमध्ये तुम्ही कुठेही भ्रष्ट त्याच्यामध्ये आर्थिक फायदा न बघता कठोरात कठोर कारवाई करणं खूप आवश्यक वाटतं.
सर आता तुम्ही म्हणताय की बाबा एजन्सीजनी सोर्सेस, तुम्ही एकोणीसशे शहाऐंशी साली ते दोनशे किलो ना, बरोबर, दोनशे वीस किलो ड्रग्स पकडलं एकोणीसशे शहाऐंशी साली, म्हणजे जिथं कम्युनिकेशनची साधनं सुद्धा एवढी डेव्हलप नव्हती किंवा ब्राऊन शुगर लोकांना माहिती नव्हती, त्या काळी तुम्ही ते पकडलं.
दोनशे वीस किलो पकडलं. साधना नव्हती, ब्राऊन शुगर लोकांना माहिती पण नव्हतं काही.
मग आज सोर्स कमी पडतायत का?
असं की कुठली ज्यावेळेस कारवाई होत असते त्या ठिकाणी त्याचा इन्फॉर्मेशनचा स्रोत जो असतो तो वेगळा असतो.
बरोबर.
मग आम्हाला त्या बाबतीमध्ये त्या पंजाबी टेररिस्टकडनंच, पंजाबी माणसाकडनंच ती इन्फॉर्मेशन मिळाली होती. पंजाबवरनं, अफगाणिस्तानवरून ट्रक पंजाबमध्ये आलेला, पंजाबमधनं मुंबईमध्ये तो विकायला आलेला आणि त्यातला एक माणूस फुटला म्हणून आम्हाला आमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन आली.
हम्म.
परंतु आजसुद्धा कारवाई करताना एका लहान धाग्यावरनं आपण म्हणतो की सुईवरनं ते म्हण आहे आपल्याकडे, ती त्याच्यावरनंच पडलेली आहे की पण त्याच्यामध्ये ॲक्शन हे कंटिन्युएशनमध्ये असावं लागते.
सोयीवरनं सूत ओळखला बोललं जातं. हम्म.
त्यासाठी आपल्याकडे स्पेशल ब्युरोज आहेत की समजा नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे, त्यांना दुसरं काम नाही, त्यांना मंत्र्याचा बंदोबस्त करायचा नाही, पोलीस स्टेशनला मंत्र्याचा बंदोबस्त आहे, मर्डर आहे, नवरा बायकोची भांडणं आहेत, परंतु अशा स्पेशल एजन्सीजकडं असा स्रोत आपल्याला मिळणं खूप सोपं जातं.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
आणि मग ते साध्या एका बुधवार पेठेमधनं जर गांजा पकडलेला आहे तर त्याचं लिंक कुठपर्यंत मणिपूर, अरुणाचल प्रदेश आहे, आसाममध्ये आहे, हे काढून त्या ठिकाणपर्यंत आपण कारवाई करू शकतो.
हम्म. ते तुम्ही तुमच्या ह्याचे सांगितले व पंजाबी लोकांकडून तो तुम्ही हे केलं. माझं तेच विषय होतं की आजची जी पोलिसिंग आहे, म्हणजे कुठलाही गुन्हा असू दे की तिथं उकल होण्यास वेळ जातोय, मग जर इथं ड्रग्स सापडतायत आणि हे होत आहे तर तिथं सोर्सच कमी पडताय असं दिसून येतंय. पोलिसांकडे तेवढी पॉवर राहिलेली नाहीये का, किंवा कुठंतरी आता गंभीरता त्याची गेली का असं वाटतंय?
नाही, नक्कीच पोलिसांची गांभीर्यता म्हणतो आपण याच्यापेक्षा, पण पोलिसांचं काम जे आहे ते पोलीस खूप ओव्हरलोड झालेले आहेत. दुसरी मनुष्यबळ संख्या आपल्याकडे कमी आहे. तिसरी गोष्ट, आजसुद्धा जर पोलीस स्टेशनची क्षमता बघितली तुम्ही, काम करणारे त्या ठिकाणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, तर ही ज्यावेळेस पूर्वी वीस वर्षापूर्वी जी स्ट्रेंथ होती तीच आज स्ट्रेंथ आहे. आणि वीस वर्षाचं पुन्हा बघा आणि आजचं पुन्हा बघा, लोकसंख्या वाढली किती, वाहनं किती वाढलेली आहेत, त्या ठिकाणी क्राईमचे प्रकार कसे बदलत गेलेले आहेत, अगदी सायबर फ्रॉडपर्यंत आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारचे क्राईम आता होत आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पोलिसांना एक्सपर्टाईज फार कमी झालेला आहे की माझी बदली आज मी सायबर क्राईमला काम जर केलं तर उद्या मी अजून दुसऱ्या ठिकाणी पोलीस स्टेशनला काम करतो, पोलीस स्टेशनला परत माझी बदली दोन वर्षांनी नार्कोटिक्स ब्युरोला होती, नार्कोटिक्स कंट्रोलिंगला जातो मी, त्यावेळेस माझं सातत्य राहत नाही.
बरोबर.
म्हणून मागे एक असा विचार आलेला होता पोलीस खात्यामध्ये किंवा शासकीय स्तरावरती सुद्धा की ठराविक पोलिसांना ठराविक पद्धतीचंच काम द्यायचं.
हम्म.
म्हणजे समजा ए टी एसमध्ये एकदा गेला तर त्याला दहा पंधरा वर्षाची एक्सपर्टाईज त्याचा आहे म्हणून त्याला पंधरा वर्ष तिथंच काम द्या.
हम्म.
पूर्वी मुंबईमध्ये ट्रॅफिकमध्ये असं केलं जायचं, ट्रॅफिकमध्ये मुंबई पोलीसमध्ये भरती झाला आणि ट्रॅफिकला त्याची नेमणूक झाली तर तो रिटायर्ड ट्रॅफिकमधूनच व्हायचा.
बर.
त्याच्यामुळे ट्रॅफिक नियंत्रित खूप चांगल्या पद्धतीने केलं जाऊ शकायचं. असं जर आपल्याकडे एक्सपर्टाईज आलं की नार्कोटिक्सची लोकं फक्त नार्कोटिक्समध्ये जर काम करतात, थोडाफार धोका असतो की त्या ठिकाणी मग त्यांच्या संगनमत तयार होण्याचा वगैरे धोका असतो, पण आपल्या पोस्टिंग त्या ठिकाणी तुम्ही आज मुंबई नार्कोटिक्सला केलं आहे, उद्या पुन्हा नार्कोटिक्सला बदली करा, परवा त्याची पुढच्या दोन वर्षांनी नागपूर नार्कोटिक्सला करा.
बरोबर.
असं जर केलं तर त्याचा एकतर त्याची लिंक लागलेली असती, त्याला तपासाचा भाग माहिती झालेला असतो आणि मग कंट्रोलिंग करताना त्याला सोर्सेस जे असतात ते त्याच्याकडे ऑलरेडी सोर्सेस तयार असतात.
हम्म. बर.
अशा या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी जर काम केलं, आता ह्याच्यामध्ये पोलिसांचं मनोबल हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे की ज्यावेळेस वरिष्ठ अधिकारी पोलिसांना खाली सपोर्ट करत नाहीत जोपर्यंत तोपर्यंत तो खालचा पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी जो असतो तो घाबरूनच काम करतो. आणि मी नेहमी सांगतो, घाबरलेला पोलीस जर असेल तर तो सगळ्यात जास्त धोकादायक हा समाजासाठी असतो. त्याच्याकडनं ना पोलिसिंगचं काम होत, ना गुंडांवरती कंट्रोल होत, ना त्याला लॉ अँड ऑर्डरवरती कुठले त्याच्यावरती त्याला कारवाई करता येत. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांचं मनोबल आज जर पुण्यामध्ये मला बघितलं, मला वाटतं की पोलीस आयुक्तांचं इंटेन्शन खूप चांगलं आहे, पोलीस आयुक्त खूप खंबीरपणे काम करतायत, परंतु त्याचबरोबर ग्राउंड लेवलचा कॉन्स्टेबलसुद्धा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं मला खूप आवश्यक वाटतं,
तर शेवटाकडे जाताना तुम्ही आपण पहिल्यांदा हाच वाक्य बोललो होतो की बाबा जो मुलगा सिगरेट ओढून जातो किंवा साधी तंबाखू खाल्लेली असेल किंवा गुटखा खाल्लेला असेल तर घरच्यांना कळतं.
समजायला पाहिजे. बरोबर.
मग शेवटाकडे जात असताना तुम्ही त्या युवकांना आणि त्या मुलांच्या पालकांना काय मेसेज द्याल?
खरं तर मी सगळ्यात जास्त युवकांना या ठिकाणी नेहमी सांगत असतो की परमेश्वराने तुम्हाला एवढं चांगलं शरीर देऊन या पृथ्वीतलावरती पाठवलेलं आहे, त्या परमेश्वराला अब्यूज करू नका, तुम्ही तुमच्या शरीराला अब्यूज करू नका. तुम्ही चांगलं शरीर आहे तुमचं, ते जर चांगलं ठेवायचं असेल तर कुठलंही व्यसन फक्त करू नका. तुम्ही एक वेळ मी म्हणतो की तुमच्याकडनं दुसरे कुठलाही गुन्हा होऊ द्या, एक वेळ त्यातून तुम्ही तुमच्या त्यातून बाहेर पडू शकता, परंतु जर तुम्ही व्यसनाच्या आहारी गेला, ड्रग ॲडिक्टच्या आहारी गेला, तुमची इच्छा असूनसुद्धा नंतर त्यातनं तुम्हाला बाहेर येऊ शकता येत नाही आणि तुमच्याबरोबरच स्वतःला वेदना तर होतातच होतात, परंतु सगळ्यात जास्त आघात इकता किंवा हातात जे होतात ते आईवडील होतात. आणि फक्त हे मोठ्या कुटुंबातील, लहान कुटुंबातील असे कुठलेही नाही, तर अगदी मजुराचे घर आई मजुरी करणारे आईवडील असतील किंवा उद्योगपतीचे आईवडील मी बघितलेले आहेत किंवा अत्यंत मोठ्या पॉलिटिशियनचे आईवडील बघितलेले आहेत की मुलगा ड्रग्सच्या आहारी गेला आहे म्हणून त्यांची अवस्था काय होती. कृपया ड्रग्सपासून सगळ्यांनी अत्यंत सावध राहा. आणि शासनाला मी मा किंवा मी सुद्धा एकेकाळी त्याचा भाग होतो, शासनाला विनंती करील सगळं काही तुम्ही चालू ठेवा, पण हे पब संस्कृती किंवा ड्रग्सच्या आहारी जाणारे जे कुठले उद्योगधंदे असतील त्याच्यावरती कायमची बंदी आणा.
सर खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
शेवटी आपण काही झालं की यंत्रणांना दोष देतो, मात्र तुमच्या माझ्या बाजूला कोणी ड्रग्ज घेतंय का, कोणी काय व्यसन करतंय हे आपल्याला देखील माहीत असतं. त्याच्यामुळं इतरांवर ठपका ठेवण्यापेक्षा आपण देखील आता थोडंसं या समाजाला सुधारण्यासाठी सुजाण होणं आणि सतर्क होणं अत्यंत गरजेचं आहे.